अमरावती येथील भटक्या विमुक्तांची संवाद यात्रा आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित भटक्या विमुक्तांची संवाद यात्रा अमरावती मार्गे मुंबई मंत्रालयामार्फत पोहोचेल भटक्या विमुक्तांच्या हक्कासाठी संवाद यात्रा सुरू झाली असून अमरावती शहरात या संवाद यात्रेचे जोरदार स्वागत करण्यात आले भटक्या विमुक्तांना शासकीय योजनेचा लाभ मिळावा या मागणीसाठी हा प्रवास सुरू करण्यात आला आहे सध्या अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पोलिसांनी बॅरिगेडिंग करून यात्रा थांबवली दरम्यान आम्ही राज्य आणि केंद्र शासनाकडे आमच्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी ही यात्रा आहे व आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी आंदोलकांनी केली आहे अठ्ठावीस तारखेपासून त्या सवेदा सवात रॅलीचं आयोजन झालेलं आहे पुण्यामधून आज चौदा सप्टेंबर अमरावतीत रॅली आलेली आहे आणि आयोजन याच्यासाठी आहे गेल्या सत्याहत्तर वर्षापासून जो तो भटका विमुक्त जमाती आदिवासी जमात जी आहे त्या जमातीला या सरकारने अजून मध्ये लक्षात घेतलेलं नाही ज्या समाजाने इंग्रजाविरुद्ध लढाई केली ज्या समाजाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले ज्या समाजाने या देशावर तिरंगा फाळवण्यासाठी मदत केली आपलं बलिदान दिलं त्या समाजाला इथचा प्रस्थापित वर्ग इथची सरकार इथचा राष्ट्रपती इथचा प्रधानमंत्री इथचा मुख्यमंत्री अक्षरशः विसरलेला आहे आणि त्यांना हे आठवण देण्यासाठी आम्ही सावध रॅली काढलेली आहे की आम्ही या देशाचे इंग्रजावर लढणारे शूरवीर लोक आहोत तुम्ही आमची दैनीय व्यवस्था केली आहे आम्हाला राहिला घर नाही आम्ही पालाच्या झोपडीमध्ये राहतो आमची जेवणाची व्यवस्था इक नाही इकडे स्वातंत्र्य सत्याहत्तर वा पंच्याहत्तर वा अमृत महोत्सव अमृत महोत्सव तुम्ही साजरा करता परंतु आमच्या विमुक्त भटक्या आदिवासींच्या घराजवळ तुम्ही कधी आले नाही कधी आम्ही झेंडा लावला का तिरंगा तुम्ही कधी पाहिला नाही याच्यामुळे आम्ही हा संविधान संवाद रॅलीचं आम्ही आयोजन केलेला आहे हे संवाद रॅ संवाद यात्रा यासाठी काढलेली आहे का मागण्या आमच्या ज्या मागण्या प्रत्येकाच्या त्या मागण्या आमच्या आम्हाला घरकुल नाही आम्हाला शेती नाही आमच्या नावाने कोणता सातबारा नाही आम्हाला राहायला घर नाही आमच्या नावाने आरक्षण मिळत नाही यांना म्हणजे अशा विविध समस्या आमच्या समाजाच्या आहे विमुक्त भटक्या जमातीच्या आहे त्याच्यामुळे ही सवाद यात्रा आम्ही काढलेली आहे मुंबईमध्ये ही यात्रा जाणार आहे आणि मुंबईमध्ये तेवीस तारखेला ही यात्रा ज्या दिवशी प्रस्थान करेल त्या दिवशी पुऱ्या महाराष्ट्रातला विमुक्त भटक्या जमाती आदिवासी समस्त जमातीचे लोक जातीचे लोक महाराष्ट्र मुंबईमध्ये एक लाख लोक राहतील